मित्रांनो, घर घर संविधान म्हणजे प्रत्येकाला संविधानाची जाण व्हावी याच्यासाठी आपण संविधानाचा प्रचार आणि प्रसार करत आहोत. आज आनंददायी शनिवार आणि आनंददायी शनिवारमध्ये आज आपण घेणार आहोत संविधानाचं भारूड. संत एकनाथ महाराजांनी भारुड रचली आणि समाजामध्ये प्रबोधन केलं. तर असंच सुनील स्वामी या सरांनी हे भारूड रचलेलं आहे आणि या भारुडाचं वादन करून आपण गायन करणार आहोत. तर संविधानाचं भारूड आहे, चला सुरुवात करूया. या या संविधानानं किती बरं केलं ग बया, मला माणसात यानं आणलं ग बया, मला माणसात यानं
आणलं ग बाईच्या जातीला, रांधा वाढा उष्टी काढा बाईच्या जातीला, आता मिळाली पंतप्रधान आणि राष्ट्रपती देशाला, आता मिळाली पंतप्रधान आणि राष्ट्रपती देशाला. समतेचं हे केवढं नवल घडलं ग बया, माणसात यानं आणलं ग बया.
मला हे केवढं नवल घडलं ग बया, मला
माणसात यानं आणलं ग बया.
बघा, समतेचं नवल असं घडलं की या देशाला पहिली महिला पंतप्रधान मिळाली, पहिली राष्ट्रपती मिळाली, आता दुसरी पण राष्ट्रपती आहे. बरं मला सांगा, अमेरिकेसारख्या देशामध्ये अजूनही त्या देशाला राष्ट्रपती किंवा पंतप्रधान म्हणून महिला लाभलेली नाही. आपल्या संविधानाची ताकद किती आहे? तर आपल्या संविधानाची ताकद अशी आहे की आपल्या देशाला महिला पंतप्रधान पण मिळाली आणि महिला राष्ट्रपती पण मिळाली, मुख्यमंत्री पण मिळाल्या. मग एवढं सगळं नवल कशानं घडलं? समतेनं. समतेचं हे केवढं नवल घडलं
ग बया, माणसात यानं आणलं ग बया.
मला कुणी आणलं माणसात?
संविधानानं.
मला माणसात यानं
आणलं ग बया.
रांधा वाडा
उष्टी काढा बाईच्या जातीला, रांधा वाढा उष्टी काढा बाईच्या जातीला, आता मिळाली पंतप्रधान आणि राष्ट्रपती देशाला, आता मिळाली पंतप्रधान आणि राष्ट्रपती देशाला. समतेचं हे केवढं नवल घडलं ग बया, समतेचं हे केवढं नवल घडलं ग बया, मला माणसात यानं आणलं ग बया, मला माणसात यानं आणलं ग बया.
किती धर्मान कित्येक जाती
आमच्या या देशात, किती धर्मान कित्येक जाती आमच्या या देशात,
शिवा शिवान उच्च नीचता भिनलेली अंगात,
शिवा शिवान उच्च
भिनल्या अंगात, भेदाभेदाचं विष कायद्यानं उतरवलं ग बया.
मला माणसात यानं आणलं ग बया.
मला माणसात
यानं आणलं ग बया.
नव्हतं शिक्षण,
नव्हती शाळा आमच्या पिढ्या पिढ्यात. नव्हतं शिक्षण, नव्हती शाळा आमच्या पिढ्या पिढ्यात.
बरं, शाळा होती का?
नाही.
शिक्षण होतं का?
नाही.
म्हणजे शिक्षण आणि शाळा आमच्या पिढ्या पिढ्या नव्हती. म्हणूनच नव्हतं शिक्षण, नव्हती शाळा आमच्या पिढ्या पिढ्यात.
नव्हतं शिक्षण, नव्हती शाळा आमच्या पिढ्या पिढ्यात. आता पोचली शाळा वाडी वस्ती आणि पाड्यात.
आता शाळा कुठं कुठे आहे? वाडी, वस्ती, पाड्यात. आता पोचली
शाळा वाडी वस्ती आणि पाड्यात. चला शाळेत गुरुजी आता विनवतो ग बया.
चला शाळेत गुरुजी आता विनवितो ग
बया. मला माणसात यानं आणलं ग बया. मला माणसात यानं आणलं ग बया.
एवढा मोठा देश आमचा शोभतोय जगात.
एवढा मोठा देश आमचा शोभतोय जगात. लहान मोठं तुकडं होतं बघा इतिहासात. लहान मोठं तुकडं होतं बघा इतिहासात.
आता मला सांगा, इतिहासामध्ये बघितल्यावर आपल्या लक्षात येतं की आपला देश छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये विभागलेला होता. पण आता हा देश संविधानानं एकसंध असा झालेला आहे. किती मोठा देश झालेला आहे. मग एवढा मोठा
देश आमचा शोभतो या जगात. एवढा मोठा देश आमचा शोभतो या जगात. लहान मोठं तुकडं होतं बघा इतिहासात. लहान मोठं तुकडं होतं बघा इतिहासात.
त्या सगळ्याचं राष्ट्र एक घडलं ग बया. त्या सगळ्याचं एक राष्ट्र घडलं ग बया. त्या सगळ्याचं घडलं ग बया.
एक राष्ट्र
मला
माणसात यानं आणलं ग बया. मला माणसात यानं आणलं ग बया.
या या संविधानानं किती बरं केलं ग
बया.
मला
माणसात यानं आणलं ग बया.
मला
माणसात यानं आणलं ग बया.
मला
माणसात यानं आणलं ग बया.
मला माणसात
यानं आणलं ग बया.